जय मूलनिवासी साथियो, आपल्या नाशिकमध्ये राजराजेश्वरी मंगल कार्यालय, सैलानी बाबा बस स्टॉप, जेल रोड या ठिकाणी विशाल जनसभा होत आहे माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली. या विशाल जनसभेचं कारण आहे प्रमुख तीन मुद्दे अ, प- तीन मुद्दे आहेत आणि आपल्या नाशिक जिल्ह्यातील काही तीन मुद्दे आहेत. पहिला मुद्दा जो आहे तो ई व्ही एमचा आहे. आपल्या या ई व्ही एम विरोधात आपल्याला हे ई व्ही एम जोपर्यंत बंद होत नाही आणि बॅलेट पेपर इलेक्शन होत नाही तोपर्यंत आपण हे घेणार आहोत. आपल्याकडे नऊ एप्रिलला जेल भरो आंदोलन होणार आहे संपूर्ण भारतभर. त्याच अनुषंगाने ही सभा नाशिकमध्ये जेल रोडला होत आहे. ई व्ही एम जोपर्यंत बंद होणार नाही तोपर्यंत तुमच्या आमच्या समस्या सुटणार नाही, कारण आपल्या सर्वांना आता माहीत झालेलं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभा ज्या झालेल्या आहेत त्या देखील आपण बघितल्या आहे की महाराष्ट्र विधानसभेमध्ये देखील शहात्तर लाख मतदान हे एक्सेस झालेलं आहे, जादा झालेलं आहे, परंतु निवडणूक आयोगाने याच्यावरती कुठलंही उत्तर अजून दिलेलं नाही शहात्तर लाखावरती. या सर्व अनुषंगाने आपल्याला ई व्ही एम समजून घ्यायचं आहे, ई व्ही एमचे झालेले घोटाळे समजून घ्यायचे आहे आणि ते आपल्याला या विधानसभा आपल्या या जी सभा होणार आहे त्या सभेमध्ये आपल्याला या सर्व संपूर्ण ई व्ही एमबद्दल माहिती दिली जाणार आहे. त्याचप्रमाणे दुसरा विषय आहे ओबीसीसह सर्व जातींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे. ओबीसी बांधवांना जे महामंडळ देण्यात आलेले आहे ते फक्त आणि फक्त त्यांना जातीपुरते मर्यादित ठेवण्यासाठी दिलेले आहे, परंतु ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली, त्याचबरोबर सर्व जातींची जातनिहाय जनगणना झाली तर आपल्याकडे नक्की आपल्याला कळेल की कुठल्या कुठल्या जातींची शैक्षणिक परिस्थिती काय आहे, कुठल्या जातींची राजकीय परिस्थिती काय आहे, कुठल्या जातींची सामाजिक परिस्थिती काय आहे, कुठल्या जातींची आर्थिक परिस्थिती काय आहे, हे आपल्याला या जातीगणनेने कळणार आहे. आणि त्याचबरोबर जो केंद्र शासनाचा आणि राज्य शासनाचा जो निधी येतो, जो अर्थसंकल्प सादर केला जातो, त्या अर्थसंकल्पामध्ये योग्य अशी तरतूद प्रत्येक जातीसाठी करता येईल आणि तेव्हा खऱ्या अर्थाने या देशामध्ये प्रत्येक जातीला न्याय मिळेल आणि ह्या जातीमधला जो दुरावा आहे तो दूर होईल आणि यांच्यामध्ये आर्थिक सामाजिक समानता निर्माण होईल. तो दिवस पाहण्यासाठी आपल्याला खऱ्या अर्थाने या ओबीसीसह सर्व जातींची जातनिहाय जनगणना होणं आवश्यक आहे. त्याचबरोबर अजून काही विषय ओबीसींच्या आणि इतर जातींचे का आवश्यक आहे हे समजून घेण्यासाठी आपण या जनसभेला उपस्थित राहा. त्याचबरोबर तिसरा जो मुद्दा आहे तो महामानवांचे जे वेळोवेळी महापुरुषांचे, आपल्या बहुजन महापुरुषांचे जे वेळोवेळी होणारे अपमान आहेत, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत जे सोलापूरकरांनी केलेले स्टेटमेंट असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडलेला असेल, त्याचप्रमाणे महात्मा फुलेंवर केलेली टीका होती की भीक मागून विद्यापीठ शाळा बांधल्या, त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना या संसदेमध्ये आंबेडकर आंबेडकर फॅशन नाही अशा प्रकारचे जे काही स्टेटमेंट करण्यात आलेले आहे, हा सतत आपल्या महापुरुषांवरती होणारा जो अवमान आहे तो आपल्याला रोखायचा आहे. त्यासाठी आपल्याला जेल भरो आंदोलन करणार आहोत. त्यासाठी ही येणाऱ्या अठ्ठावीस फेब्रुवारीला या प्रमुख तीन मुद्द्यांवरती आपल्या नाशिकमध्ये जेल रोडला सैलानी बाबाला सायंकाळी पाच वाजता ही सभा होणार आहे माननीय वामन मेश्राम साहेब यांच्या अध्यक्षतेखाली. त्याचप्रमाणे लोकलचे जे विषय आहेत ते आपल्या आदिवासी बांधवांच्या ज्या इगतपुरी साईट असेल किंवा पेठ असेल, त्र्यंबकेश्वर असेल, या सर्व भागांमध्ये आपल्या आदिवासी भागांच्या आदिवासींच्या ज्या जमिनी आहेत त्या बेकायदेशीरपणे भूमाफियांकडून खरेदी केलेल्या आहेत. त्यांना रकमा दाखवल्या पन्नास लाख एक कोटी, परंतु प्रत्यक्षात मात्र त्यांना वीस वीस तीस तीस हजार रुपये दिलेले आहे आणि त्यांच्या सह्या करून घेतलेल्या आहे आणि त्याच्यामध्ये जिल्हाधिकार्यालयाचे देखील बेकायदेशीर परवानग्या घेतल्या गेलेल्या आहेत. या सर्व मुद्द्यांवरती, या आदिवासींच्या जमिनीवरती देखील आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत सभेमध्ये. त्याचप्रमाणे पाचवा जो मुद्दा आहे, ज्या आपल्या वतनाच्या महार वतनाच्या ज्या जमिनी आहेत त्या वतनांच्या जमिनीबाबत देखील ग्रामीण भागामध्ये मोठ्या प्रमाणात या शासनाकडून असेल किंवा या खाजगी भूमाफियाकडून असेल, या वतनाच्या जमिनी बेकायदेशीरपणे या काढून घेतल्या जात आहे, बळकावल्या जात आहे. याच्यावरती देखील आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. नऊ एप्रिलला या ठिकाणी जेल भरो आंदोलन संपूर्ण भारतभर या मुद्द्यांवर होणार आहे. त्याचप्रमाणे आपल्या <clears throat> नाशिकमधील जे जे आपले स्लम एरिया आहेत, झोपडपट्टी एरिया आहेत, त्या संपूर्ण भागामध्ये मजुरांसाठी, कामगारांसाठी स्वतःचं हक्काचं घर झालं पाहिजे. जे बेघर लोक आहेत अशांना हक्काचं घर मिळालं पाहिजे, यासाठी देखील आपण हे स आंदोलन करणार आहोत. त्याच्या अनुषंगाने ही अठ्ठावीस फेब्रुवारीला वार शुक्रवार सायंकाळी पाच वाजता जेल रोडला सैलानी बाबा राजराजेश्वरी मंगल कार्यालय या ठिकाणी आपण सर्वांनी बहुसंख्येने उपस्थित राहावं असं मी सर्वांना आवाहन करतो. आणि हे जे विषय आहे ते सर्व आपण समजावून घेऊ आणि या आंदोलनामध्ये देखील आपण सामील होऊ. तर आपण अठ्ठावीस फेब्रुवारीला या सभेसाठी उपस्थित राहाल असं मी या संपूर्ण टीमकडून, भारत मुक्ती मोर्चाकडून आणि माझ्या वैयक्तिक सर्व शेतकरी कष्टकरी संघटनेचे जे जे कार्यकर्ते असतील, जे जे पदाधिकारी असतील त्या सर्वांना देखील मी आवाहन करतो की त्यांनी बहुसंख्येने या संपूर्ण सभेमध्ये सामील व्हा आणि या संपूर्ण विषय समजून घ्या आणि आपल्या हक्कासाठी जागृत व्हा. ई व्ही एम हटाव, लोकशाही बचाव, ई व्ही एम हटाव, संविधान बचाव. जय मूलनिवासी, जय भीम, जय संविधान.